शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे धुळे बाजारमध्ये. धुळे म्हैस बाजार आहेत मित्रांनो. हा बाजार शेतकऱ्यांचा बाजार आहे. आपण बघू शकता लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. पाठीमागे म्हशी बघत असतात, चौफेर म्हशी आहेत. मोठा बाजार आहे मित्रांनो, मंगळवारच्या दिवशी भरतो. दर मंगळवारी तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात आणि म्हैस खरेदी करू शकता. हा शेतकऱ्यांचा बाजार आहे, छोटे मोठे व्यापारी पण या ठिकाणी आहेत मित्रांनो. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल लागण म्हैस, तर मंगळवारच्या दिवशी तुम्ही येऊ शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवणार आहेत. आजच्या कोणत्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत, किती महिन्याच्या लागण म्हशी आहेत, चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या, साडेतीन महिन्याच्या, त्या संपूर्ण म्हशी तुम्हाला भेटतील या ठिकाणी. जनलेल्या म्हशी पण आणि तोलावरच्या म्हशी पण तुम्हाला भेटतील मित्रांनो. जाफराबादी या ठिकाणी म्हशी येतात असतात. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण कव्हर करणार आहे मित्रांनो आजच्या बाजार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग सुरुवात करूया.
तिने आपल्या
जनली कधी ही गाभण आहे का?
हा, ती ही गाभण आहे. दहा एक दिवसाची.
बरं, तोलावरची किती दिवस गेल जणायला? आठ दिवस, आठ दहा दिवस गेल.
दहा दिवस.
बरं, काय किंमत तिची?
हिचे एक वीस सांगतो.
किती? एक लाख वीस हजार. मागितली का सो सकाळपासून कोणी?
एक पाचची, एक सातशे मागताय.
एक सातला मागणी झालेली, एक पाच पर्यंत झालेली मित्रांनो. दुसऱ्या जापाची आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण साडेपाच पाच लिटर दूध काढलेलं सांगताय मागच्या वर्षी.
काढले मागच्या वेळेस.
आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून म्हशीची क्वालिटी चांगली, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो.
ही बी आपल्या बघा,
ही किती दिवस गेली?
ही बी तोलवरचे.
ही पण तोलवरची किती?
ही हप्ता घेणार एक हप्ता
एक हप्ता गेल. बरं, किती महिन्याची आहे? हा, तोलवरची, सॉरी तोलवरची आहे.
तोलवरचे ना होता.
आठ दहा दिवस घेणार आहे. दुधाची कॅपॅसिटी किती राहणार हिची?
तरी चौदा पंधरा लिटर देणार.
चौदा पंधरा लिटर देणार. बरं, मागितली सकाळपासून कोणी?
मागितले नव्वद हजारची
कितीपर्यंत? तुम्ही किती सांगताय मग?
फायनल एक दहा.
एक दहा फायनल, आणि त्याच्यामध्ये बी कमी जास्त करून घेणार जर समोर गिराईक आल्यावर.
हा होऊन जाणार, कमी जास्त होऊन जाणार.
तर एकदा सांगताय मित्रांनो, आपण बघू शकता म्हशीची क्वालिटी मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवणार आहे आपण.
ही एक जणलेली.
ही जनलेली किती दिवस झाले हिला जणायला?
हा, ही जनलेली, रात्री जनलेली.
रात्री जनली का? बरं, किती चीक किती देते मग आता?
हिचा साडेचार लिटर चेक काढलाय घरी.
साडेचार लिटर चीक आहे. किती कितव्यांदा जनली?
दुसऱ्यांदा आहे, सहा दहा ते.
दुसऱ्यांदा का? बरं, काय किंमत किंमत काय हिची?
याची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कमी जास्त करून घेणार, समोर गिरायक आल्यावर पिडून देणार.
हा.
बरं, तर मित्रांनो समोर पिडून देणार. तर आपण बघू शकता म्हैस मागून पडून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय आपण. हे तिचं पारडू आहे बघा. बरं, ही पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. ही तोलावरची आठ दहा दिवस गेली, एक हप्ता गेली मित्रांनो.
म्हैस मागून पुढून बघितल्यानंतर कळतं की म्हशीची क्वालिटी कशी आहे. तर छान आहे मित्रांनो. चला भाऊ, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
रोहित मोहिते तिकी.
रोहित मोहिते. Phone number?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस. राहणार कुठले?
तिकी.
तिकीचे आहेत. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर म्हैस तुम्हाला आवडत असेल, कुठली बी खरेदी करायची असेल तर संपर्क आपण करू शकता. मी तोलावर आहे का? बरं, आठ दहा दिवस घेईल. के किती वेळ जापात आहे आता ही?
आता चौथे.
चौथ्यामध्ये आहे का? बरं, दुधाची काय कॅपॅसिटी वगैरे?
पत्रा.
पत्राडचे आहेत का? बघा मित्रांनो, चौथ्या जाप्यात आहे. थोडी वयाला आहे पण चांगली म्हैस, मोठी आहे. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, चौथ्या जापात आहे, काय किंमतीची सांगायला?
एक चाळीस.
एक चाळीस. बरं, कमी जास्त करून घेणार.
हो.
बरं, दुधाची कॅपॅसिटी किती राहील?
सात सात लिटर.
सात सात लिटर, चौदा लिटर दोघा वेळचं. फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास दहा एक्क्याण्णव बहात्तर.
बहात्तर एकोणपन्नास. बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल, नक्की संपर्क आपण करू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. कुठलं तुम्ही?
आवडा.
बरं, किती महिन्याची लागण आहे?
दहाव्या महिन्यात.
दहाव्या महिन्याची लागण आहे. काय किंमत सांगाल? किम पासष्ट हजार का? बघा मित्रांनो, पासष्ट हजार. कमी जास्त करून घेणार त्याच्यात. हां, फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी पस्तीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी पस्तीस. मित्रांनो, म्हैस तुम्हाला परत एकदा दाखवतो. नंबर दिलेला आहे. दहा महिन्याची लागण म्हैस आहे. जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, पासष्ट हजार सांगतायत, त्याच्या पण व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. आवडल्यास नक्कीच त्यांना संपर्क करू शकता तुम्ही. लागण आहे का? हां, कितने महिने की? तीन महिन्याची लागण. काय किंमत सांगायला?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. घ्या बरं पुढं. बघा मित्रांनो, तीन महिन्याची लागण आहे, पासष्ट हजार किंमत सांगताय. चांगली आहे म्हशीची क्वालिटी, चांगली आहे, तरुण आहे, जास्त वयाने नाही आहे पण चांगली आहे म्हशीची क्वालिटी. व्यवहार चालू आहे त्यांचावाला. बघू, या भरपूर लागण म्हशी आहेत मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो संपूर्ण लागण म्हशींचा बाजार या पण बघू शकता. तुम्हाला यायचं असेल मंगळवारच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. चार महिन्याच्या, तीन महिन्याच्या, नऊ महिन्याच्या अशा तुम्हाला लागण म्हशी तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील मित्रांनो. पासष्ट, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदपर्यंत तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी भेटतील मित्रांनो.
घरी मशीन.
लागलेले नऊ म्हशी लागलेले आहे.
गावाचे तुम्ही मसावतचे आहेत का? ही एक म्हैस आणलेली जनलेली. किती केव्हा जनली?
सकाळी.
सात सकाळी जनली का? कितव्या जापात जनली आता, दुसऱ्यात का तिसऱ्यात?
तिसऱ्या.
तिसऱ्यामध्ये. किती दूध देते?
ते
पाच पाच सहा सहा लिटर दूध.
दूध तर सांगा.
सहा लिटर.
सहा लिटर. हे पारडू तिचं आलं आहे का?
ये तिचं वाले.
हे बरं, सहा लिटर दूध देते मित्रांनो. बघा, तिसऱ्या जाप्यात जनलेली आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. सकाळीच जनलेली. जार वगैरे बघू शकता तुम्ही. बरं, किती मध्ये द्यायची? किती किंमत?
तिची एक लाख दहा हजार किंमत आहे.
एक लाख दहा हजार. त्याच्यात कमी जास्त करणार.
मग करून टाकू.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद न पन्नास नव्याण्णव पन्नास.
शहाण्णव एकोणनव्वद पन्नास नव्याण्णव पन्नास. नाव?
महेंद्र चंद्रकांत पाटील.
महेंद्र चंद्रकांत पाटील. मित्रांनो, म्हैस आवडल्यास संपर्क करू शकता त्यांना. आपण बघू शकता शेतकऱ्याची खेडेगावाहून आलेले आहेत. बघा, छान क्वालिटीतली म्हैस आहे. नक्की संपर्क करू शकता आपण. म्हैस तुम्हाला संपूर्ण दाखवलेली आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर भरपूर बाजार आहे मित्रांनो आणि गारा पण आहे. आपल्याला जेवढं शक्य झालं तेवढं आपण व्हिडिओ बनवलेला आहे. म्हैस भरपूर आहेत. काही लोकांजवळ नंबर राहत नाही, काही लोक सांगतात, काही लोक रिस्पॉन्स देत नाही, काही देतात. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर आपण बनलेला आहे, नक्कीच संपर्क करू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांचा नंबर दिलेला आहे ज्यांच्या म्हशी आहेत त्यांना. आणि तुम्हाला जर काही अडचण असल्यास माझा पण नंबर आहे, जाहिरात द्यायची असेल तर जाहिरातीसाठी पण तर आपल्याला संपर्क तुम्ही करू शकता मित्रांनो. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद. हाँ, किधर बांधी थी? बेचने की नहीं? क्यों?
है कोई गिरा ग्राहक होंगे वो कैसे
अरे गिराक थे रे भाई बहुत.
कितने की होती थी?
बीस बीस हजार में.
पच्चीस की मंगी ले
पच्चीस की मंगी
मंगी की ले
मंगी गई पच्चीस में. फिर तुमने कितने बोले फाइनल?
मैंने इसको चालीस
चालीस हजार? नहीं रे, ज़्यादा महंगे हुए चालीस में.
मैंने चालीस बोला मेरे को है ना ऐसे ग्राहक
अरे ये गोड़ेगांव में गोड़ेगांव में कितने की मिलेगी मालूम है ये?
भले कितने की मिले मेरी ये है ना इसकी माँ के ये माँ के संग आई थी
हाँ, ये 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 घोड़ेगांव में आराम से है ना, ज़्यादा से ज़्यादा बोलूँ तेरे को रेट पच्चीस छब्बीस तक चली जाएगी. इधर इधर तो बीस में ही मांगेगी इसको.
क्योंकि है ना वो मेरे है ना इसकी माँ थी ना, माँ के संग ही पाले इसकी माँ है ना दो लाख की बेची थी मैंने, कितनी बड़ी की हुई आज के एक एक साल हो गई इसकी माँ को, अभी एक साल की पाली है बस।
अच्छा, बेच डाली क्या फिर? बेच डाली उसको? इस इसकी माँ को एक साल पहले बेच डाला तो तब से तू संभाल रहा है इसको.
हाँ, दो लाख की बेची थी। हाँ, इसकी माँ बेच दी है मैंने।
अच्छा. हाँ.
उसकी माँ मतलब प्रेग्नेंट थी, ये थी पाँच एक महीने हुए, पाँच एक महीने की आई थी मेरे पास, तो एक साल के करीबन हुए इसको.
अच्छा. हाँ. अच्छा. अच्छा, एक साल के करीबन हो गया. बंद कर दे नल, पानी जा रहा है.